नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. पिंपरी चिंचवड, भोसरी, पुणे येथील ओम चेंबर इटान या कंपनीमध्ये युनिट डेल्टा फोर्सकडून सिक्युरिटी ऑफिसर संजय चव्हाण यांचा सन्मान. पिंपरी चिंचवड, भोसरी, पुणे येथील ओम चेंबर इटान या कंपनीमध्ये युनिक डेल्टा फोर्स व सर्व युनिक डेल्टा फोर्स सिक्युरिटीच्या वतीने सिक्युरिटी ऑफिसर संजय चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. Brave Security Guard of the Year Unique Delta फोर्सचे security officer Sanjay Chavan यांना दिल्ली येथे Brave Security Guard of the Year, The Times of India National Security India Award 2025ने national award देऊन चव्हाण यांचा दिल्लीमध्ये सन्मान करण्यात आला. सर्व युनिक डेल्टा फोर्स युनिट इटान चेंबर भोसरी येथील सर्व सिक्युरिटीच्या वतीने सिक्युरिटी ऑफिसर चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. सिक्युरिटी ऑफिसर संजय चव्हाण यांचा सत्कार युनिक डेल्टा फोर्सचे फील्ड ऑफिसर संजय सूर्यवंशी, ट्रेनिंग ऑफिसर संदीप आवटी व security supervisor Mayur Jadhav, security supervisor Ravindra Tirmare, पत्रकार अशोक शिवशरण, सर्व सिक्युरिटी यांच्याकडून शाल, फुलांचे बुके देऊन दिनांक 20 सप्टेंबर रोजी युनिट इटान ओम चेंबर भोसरी येथे सन्मान करण्यात आला. संजय चव्हाण हे 1989मध्ये सैन्यात भरती झाले. जिद्द व चिकाटीने सैन्यामध्ये अनेक पदावर काम करून त्यांनी ऑपरेशन विजय कारगिल विजय या युद्धामध्ये सहभाग घेतला होता. 30 ते 35 वर्षे देशसेवा करून मेजर सुभेदार या पदावरून सेवानिवृत्त झाले. 2018मध्ये सेवानिवृत्त होऊन डिसेंबर 2018मध्ये युनिक डेल्टा फोर्समध्ये 9 वर्षे कार्यरत आहे. त्यांच्या कामाची वैशिष्ट्यता, शिस्त, त्यांची टॅलेंटेड हे पाहून त्यांना नॅशनल 2025 अवॉर्डने सन्मानित करण्यात आला आहे. हे कार्यक्रमाचे आयोजक युनिक डेल्टा फोर्सचे security supervisor Mayur Jadhav, security supervisor Ravindra Tirmare, पत्रकार अशोक शिवशरण, जयंता भुसारी, विजय डामसे, मोहनराव पिल्ले, महादेव कांबळे, मेघराज शेटकर, सूरज कापसे, अक्षय मोड, बाळासाहेब तुरकुंडे, जितेश कुळवे, प्रकाश भोसले, समीर साळवी, अमोल वायदंडे, सुमित टोकपल्ले, दादासाहेब वाघमारे, सुनील टेगल, सुरेश साखरे, निशांत मोहोळ, समाधान लोखंडे, रमेश शेवाळे, संतोष वारे, लीलाधर रितेश सूर्यास्थल, गिरीश घोलप, मच्छिंद्र लोहकरे, वाशिम अक्रम, अरुण गुरुनोळे, महावीर मुंगळे, माजी सैनिक कृष्णा जयबाये, निवृत्ती टोगर, महिला सिक्युरिटी कर्मचारी सारिका घुले, भाग्यश्री सोनवणे, अश्विनी तांबे या सर्वांनी आपले मनोगत व्यक्त करून अवॉर्ड मिळाल्याबद्दल चव्हाण यांना शुभेच्छा व्यक्त केल्या. सर्व सिक्युरिटी यांना सिक्युरिटी ऑफिसर संजय चव्हाण यांनी गुलाबपुष्प देऊन सर्व सिक्युरिटींचे सन्मान केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार अशोक शिवशरण यांनी केले. या कार्यक्रम आयोजनासाठी इटान फॅसिलिटी टीम व BMSTचे खूप सहकार्य लाभले. Facility manager Bhavesh Shah, Ganesh Lad, Sandeep Shelar, Narendra Avachare, HK supervisor Sachin Dalvi व HK संपूर्ण टीमचे आभार, सर्वांचे आभार सिक्युरिटी सुपरवायझर मयूर जाधव यांनी मानले. रयत संवादासाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.